कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रोहित पवारांनी काल एक रमी खेळतानाचा व्हिडिओ ट्विटरवरती शेअर केला. या व्हिडिओ नंतर ना पूर्ण राजकीय राजकारणात एक गदारोळ माजला. याच पार्श्वभूमीवरती खासदार सुनील तटकरे यांच्याकडे छावा संघटनेचे काही कार्यकर्ते निवेदन देण्यासाठी गेले होते, त्यांचा राजीनामा घेण्यासाठी. मात्र सूरज चव्हाण यांनी त्यांच्याच कार्यकर्त्यांना मारहाण केली, छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांना मारहाण केली आणि आता या संपूर्ण घटनेचा सर्व विरोधकांकडून कडाडून निषेध करण्यात येतोय, विरोध करण्यात येतोय या सगळ्या घटनेचा. आता आपल्यासोबत मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते आहेत. ताई, अत्यंत निंदनीय कालचा जो प्रकार होता तो घडला. एक फक्त निवेदनावरूनच एवढं सगळं गदारोळ, हा राडा, ही मारहाण झाली.
खरं तर अनैसर्गिक युतीतनं जन्माला आलेलं हे महायुतीचं सरकार आहे की ज्या सरकारला कसलीही शिस्त नाहीये, कुठलंही उद्दिष्ट नाहीये, कारण हे सरकार केवळ दिल्ली आणि गुजरातच्या पाया पडण्यामध्ये व्यस्त आहे. अशा सरकारकडनं अपेक्षा तरी काय ठेवायची? केवळ एक निवेदनाचा विषय होता, एक संविधानिक मागणी होती की माणिकराव कोकाटे यांनी जे सभागृहात कृत्य केलं, जो रम्मीचा डाव ते खेळत होते, शेतकऱ्यांच्या बद्दल त्यांच्या मनात सहानुभूती नाहीये, याबाबत त्यांच्या राजीनाम्याची मागणी लातूरमध्ये छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांनी केली. खरं तर तो एक शेतकरी पुत्र सुद्धा आहे आणि त्यांची मागणी ही रास्त होती. ही मागणी त्यांनी ठेवली म्हणून त्यांना मारहाण करण्यात आली. हे अतिशय चुकीचं आहे. ही गुंडागर्दी चालू आहे महाराष्ट्रामध्ये, झुंडशाही चालू आहे आणि याच्यावरती कुठेही देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत यांचा कुठेही वचक नाहीये आणि याचमुळे हे प्रकार वारंवार महाराष्ट्रात घडत आहेत. खरं बघायला गेलं तर काल जो घाडग्यांवरती हल्ला केला तो जीवे मारण्याचा हल्ला होता, साधी सुधी मारहाण नव्हती. खुर्ची घेऊन एक माणूस त्यांच्या अंगावरती धावून जात होता आणि त्या मारहाणीमध्ये कदाचित त्यांचा मृत्यू सुद्धा झाला असता. मग या सगळ्या प्रकाराला जबाबदार कोण? अजितदादा पवार की देवेंद्र फडणवीस? हे त्याला उत्तरदायित्व आहेत. तुम्हाला स्वीकारावं लागेल तुमचंच असलेलं पाप. अजित पवार स्वतःला म्हणतात की मी अतिशय शिस्तीचा आहे, मला चुकीच्या गोष्टी खपत नाहीत. मग तुमच्याच पक्षामध्ये जो एक प्रवक्ता आहे, जो चव्हाण नावाचा माणूस प्रवक्ता आहे, त्याच्याकडनं तोंडाने आपल्याला मागणी मांडणं अपेक्षित आहे का हातवारे करून मारामारी करून त्यांच्याकडनं अपेक्षित आहे? हे सगळं घडता कामा नये, या सगळ्यावरती कुठेतरी अंकुश असला पाहिजे. यासाठी आता तात्पुरती मलमपट्टी केलेली आहे अजितदादांनी की त्याचं निलंबन केलेलं आहे पक्षातनं. निलंबनाने गोष्टी सुटत नाहीत, याच्यावरती कार्यकर्त्यांना कडक आदेशच दिले पाहिजे, तेव्हा कुठं या सगळ्या गोष्टींना शिस्त लागणार आहे. अन्यथा वारंवार हे असे प्रकार महाराष्ट्रात घडत राहणार आहेत. एकीकडं आपण बिहारला नावं ठेवत होतो कधी काळी की बिहार काय राज्य आहे, आता महाराष्ट्राचाच बिहार होत आहे, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे.
अजित पवारांनी या सगळ्या प्रकरणानंतर सूरज चव्हाण यांचं निलंबन केलेलं आहे, पण हा निलंबन असं प्रत्येक वेळी होतं की कोणाचं काही प्रकरण आलं की त्याला निलंबित केलं जातं, मग आता हे प्रकरण कुठे दाबण्याचा प्रयत्न आहे का बरं?
नाही, निलंबन ही कारवाई होऊ शकत नाही, कारण ज्या पद्धतीने मारहाण केलेली आहे त्यांच्यावर, त्या सूरज चव्हाणवर 307चाच गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याशिवाय त्याची सुटका होता कामा नये. कारण त्यांनी संविधानिक पद्धतीने केलेल्या आंदोलनाला मारहाण करून त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि हे या राज्यामध्ये चालणार नाही. कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचं काम सत्तेत बसलेलेच जर करत असतील तर दाद मागायची कोणाकडं? त्यामुळं आमचं म्हणणं आहे या ठिकाणी सूरज चव्हाणवर 307चाच गुन्हा दाखल करावा आणि ही मागणी आमची असून आणि ती अजितदादांनी पूर्ण करावी अशी आमची त्यांना विनंती आहे.
तुमच्या हातात हे पत्ते आहेत.
या ठिकाणी कृषी मंत्री जर विधानसभेत बसून पत्ते खेळत असेल तर आम्ही रस्त्यावर पत्ते घेऊन उभं राहिलो तर काय अडचण आहे? हा त्यांचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी पत्ते हातात घेऊन उभे आहोत.
दादा, हे सगळं जे आहे ते एका निवेदनावरून सुरू झालं. खरं प्रकरण म्हणजे कृषी माणिकराव कोकाटे यांच्यापासून झालं, नंतर निवेदनानंतर झालं. फक्त निवेदनावरून मारहाण म्हणजे आता कुठेतरी लोकशाहीबद्दल धोक्यात आली आहे का असं वाटतं का बरं?
नाही, नुसत्या निवेदनावरून मारहाण झालेली नाही ती, त्याच्या मागे काहीतरी हेतू आहे की एक तर बाबा आमच्याकडे तुम्ही दाद मागायला येता, आम्हाला काही सांगताय किंवा शिकवताय किंवा काही मागणी करताय, हे करायचं का नाही करायचं? मग बाकीच्या सर्वसामान्य माणसांनी अशा पद्धतीने कुठली निवेदनं द्यायची का नाही? ज्या नागरिकांचे जे काही जनहिताची कामं आहेत जी शासकीय माध्यमातून होतात, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून होतात, त्या कामांचा आढावा घ्यायचा का नाही, त्याला चालना द्यायची का नाही, हे सगळे प्रश्न या निमित्ताने उभे राहतात. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श या महाराष्ट्राला आहे, हे सरकार जे आहे ते शिवाजी महाराजांचा आदर्श सांगतं. मग शिवाजी महाराजांनी असं काही केलं होतं का की बाबा आपल्याकडे रयत जर कोणी न्याय मागायला आलं तर त्याला अशा पद्धतीने वागवावं? मग हे जर तुम्हाला जर पाळायचं असेल तर तुम्ही हे कटाक्षाने तुमच्या कार्यकर्त्यांपासून पाळलं पाहिजे. आणि चुकीचे कार्यकर्ते, चुकीचे पदाधिकारी जर चुकीचं वागत असेल तर ते चुकीचं वागायलाच नाही पाहिजे, परंतु चुकून तो वागला तर त्याला ताबडतोब ज्या पद्धतीने शिक्षा किंवा त्याला एक धडा मिळाला पाहिजे, तो ह्या राज्यकर्ते असतील किंवा कुठले संघटना असेल किंवा महाराष्ट्र सरकारच्या न्यायव्यवस्थेतून त्याला मिळाला पाहिजे. कारण जनता ह्या न्यायाची अपेक्षित आहे आणि जनतेला असं वाटतं की ह्या राज्यामध्ये आपल्याला सुख समाधान शांतता मिळली पाहिजे. कारण महाराष्ट्र राज्याच्या बाहेरचे लोक या महाराष्ट्रामध्ये शांतता आहे, तुकाराम महाराजांची, ज्ञानेश्वरांची किंवा संतांची परंपरा आहे, छत्रपती शिवरायांचा आदर्श आहे, महात्मा फुले आंबेडकरांसारखे, शाहू महाराजांसारखे या ठिकाणी समाज सुधारक होते आणि अशा या महाराष्ट्रामध्ये शांतता, लोकप्रियता नांदावी म्हणून लोक बाहेरून या ठिकाणी येतात एक चांगलं जीवन जगण्यासाठी. आणि ह्या महाराष्ट्राची स्थिती जर आपल्या एका चुकीच्या धोरणामुळं किंवा आपण बोटचेपी धोरणं जे राबवतोय आणि सगळं माहीत असूनही आपण त्या गांधारीसारखं डोळे असूनही पट्टीला बांधल्यासारखं जर करत असेल तर हे आपल्याला योग्य नाही. आणि ह्या सरकारच्या बाबतीमध्ये जर वातावरण हे दूषित व्हायच्या अगोदरच, आता झालेलंच आहे थोडं, पण आणखीन व्हायच्या अगोदरच सरकारने याची काळजी घ्यावी आणि अशा पद्धतीने कोणालाही अशा प्रकारची मारहाण किंवा हे होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. कारण विधिमंडळात सुद्धा असे प्रकार होतात. विधिमंडळात जर पास देऊन लोकांना प्रवेश देताना इतकी काळजी घेतली जाते आणि असं कसं काय होतं, याचा अर्थ कुठंतरी काहीतरी ठरवून ह्या गोष्टी होतात आणि त्याच्यानंतर डोळे झाक केली जाते, त्याच्यावर समिती नेमली जाते. माझा त्याच्यावर आक्षेप आहे की समिती नेमायचं काहीच कारण नाही. विधिमंडळाचे जे अध्यक्ष असतील, संसदीय कामकाज मंत्री जे आहेत त्यांनी याचा निकाल लावावा. सुरक्षा व्यवस्था तिथं असते, त्यांचे अधिकारी असतात, त्यांनी ते जे काही पोलिसांनी आणि त्यांनी जे काही काम करायला पाहिजे, कारण घटनेमध्ये सगळ्याची तरतूद आहे आणि नियमांची तरतूद आहे, कायद्याची तरतूद आहे, त्याचा वापर करावा. समिती वगैरे हा सगळा फार्स आहे आणि त्याच्यामधून काही निष्पन्न होत नाही, लवकर होत नाही आणि मग वेळ निघून जाते आणि त्याचं उत्तर निघत नाही. त्याच्यामुळेच लोकांना, जनता ह्या गोष्टीला कंटाळलेली आहे आणि ही जनता जर तुम्हाला सुखी ठेवायची असेल तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे.
आता आपण बघू शकतो की आक्रमक पद्धतीने या सगळ्या घटनेचा निषेध करण्यात येतोय आणि 307चा गुन्हा हा सूरज चव्हाण यांच्यावरती करावा असा दाखल करावा अशी मागणी कार्यकर्त्यांकडून करण्यात येते. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.